मला या ना सांगावं वाटतं मुंबईची एक टीके टीका माझ्या कानावर आली काय शिवद्रोही द्रोही म्हणे हे लोक आहेत कोण शरद पडून उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो काय म्हणजे चांगल्या भाषेची अपेक्षा शिवद्रोही आहे मला त्याला सांगावं वाटचा शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाच साधन बनवलं तो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज एक काही पुतळा उभारला स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला आणि म्हणून उद्धव ठाकरे नैतिक अधिकार नाही हो त्याला चांगलं बोलता येत नाही शिव्या घालणं या पलीकडे दुसरं काय कळत नाही आणि त्यामुळे आजची त्यांची जी टीका आहे या महाराष्ट्रातली जिल्ह्यातली जनता ओळखते आहे की भारतीय जनता पक्ष असो या आम्ही या जिल्ह्याचा कायापालट आणि विकास जो झाला सामाजिक आर्थिक शैक्षणिक आणि रोजगार निर्मितीचा तो अन्य कोणीही केलेला नाही सांगा उद्धव अडीच वर्ष मुख्यमंत्री होतात एकतरी फॅक्टरी आणली पन्नास लोकांना कामाला लावलं एकतरी ब्रिज बांधलं एकतरी पाटबंदरे धरण बांधलं काही केलं नाही अडीच वर्षात आणि अशा माणसाने टीका करायचं धाडस करणं आमच्याकडे बरच आहे पण महाराजांचा पुतळा कोसळला ही दुःखदायक घटना आहे आणि म्हणून आम्ही कोणतंही राजकारण न करता आमचा आता एकच हे आहे की परत पुतळा लवकरात लवकर उभारणं आणि त्यासाठी आमचे प्रयत्न असतील आणि दुसरा म्हणजे हा पुतळा कोसळ कोसळला त्याचं निमित्त जे कोण जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई याच्या पलीकडे आम्हाला राजकारण नाही करायचं आम्हाला रोज नित्य नेमाने लोकांची सेवा करायची